नमस्कार मित्रांनो, आमच्या निसर्ग सेवेकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज काष्टी या ठिकाणी आपल्याला स्नेक रेस्क्यू कॉल आलेला आहे, तर आपण स्नेक रेस्क्यूसाठी आलेलो आहे. या ठिकाणी जे सामाजिक कार्यकर्ते सागर शेठ माने त्यांच्या विहिरीमध्ये एक 2-3 दिवस झालं साप, एक सर्प पडलेला आहे आणि त्यांना सर्पमित्रांचा नंबर भेटल्यानंतर त्यांनी आपल्याला आज कॉल केलेला आहे. ह्याच्या अगोदर पण एक दोन दिवसापूर्वी आपण आलो होतो, पण त्या ठिकाणी साप पाण्यामध्ये नव्हता, तर साईडला कपारीत वगैरे बसलेला असं दिसत वगैरे काही नव्हता. आज सकाळी ती जेव्हा मोटर पंप चालू करण्यासाठी आले त्या टायमाला तो सर्प त्यांना दिसलाय आणि आपण या स्पॉटवर आलोय. तर पाहणार आहे आपण मित्रांनो कोणचा सर्प आहे आणि पाहिल्यानंतर त्याला आपण व्यवस्थित पकडणार आहे. पाहू शकता ह्या ठिकाणी अतिविषारी गोनस जातीचा सर्प ह्या ठिकाणी पडलेला आहे. पाण्याच्या वर तो एक 2 फूट येऊन बसलेला आहे, ज्या ठिकाणी कपार होती. आणि मालकांनी सांगितल्याप्रमाणे, सागर शेठने सांगितल्याप्रमाणे एक 4 परस विहीर आहे, 2 परस पाणी आणि 2 परस मोकळी. तर ह्या ठिकाणी बक्षाच्या शोधामध्ये किंवा बक्षाचा पाठलाग करीत असताना तो विहिरीत पडला होता. तर आपण स्पॉटवर आलोय आणि त्याला आता आपण व्यवस्थित पकडणार आहे. वर काढण्याचा, साईडला काढण्याचा प्रयत्न करतोय, पण ज्या साईडला आपण तो सापळा ठेवलाय म्हणजे कॅरेट ठेवलेलं आहे त्याच्या विरुद्ध साईडला तो पळतोय. एकदम ऍक्टिव्ह मध्ये एक 3.5 ते 4 फुटाचा गोनस जातीचा सर्प ह्या ठिकाणी आहे.
आला अलीकडं आला.
मित्रांनो पाहू शकता कॅरेटच्या साहाय्याने परिश्रमानंतर कमीत कमी 1.5 तासानंतर त्याला आपल्याला पकडण्यात यश आलंय. कॅरेटच्या साहाय्याने त्याला आपण वर काढलं. वर काढीत असताना पण बरेच अडचणी आल्या आणि ह्या ठिकाणी त्याला आपण वर काढलेले. आता त्याला व्यवस्थित आपण बरणीत भरणार आहे. ए अमर, मागे जातो.
आवाज मारतो बरं का.
मित्रांनो, याचं स्पीड जरी कमी असलं तर पण इतकं स्पीडमध्ये बाईट करतो. तर जेव्हा आपण सापळा लावला होता ह्या सापळ्यामध्ये तो व्यवस्थित गेलेला आहे. तर पाहिले त्याची साईज मोठी आहे आणि बरणी छोटी पडणार आहे, पण हा या परिस्थितीत त्याला आपण भरण्याचा प्रयत्न करणार आहे. 3.75 ते 4 फुटाचा आहे. अतिविषारी गोनस जातीचा साप आहे हा. तर अशा प्रकारे आपण त्याला व्यवस्थित पॅक बंद केलेलं आहे.
बघ कसा करतो पकडलेला साप हा अतिविषारी गोनस जातीचा साप आहे. मित्रांनो, थंडीचे दिवस चालू आहे आणि ह्या थंडीच्या दिवसात हे साप जास्त प्रमाणात निघतात. दुसरं निघण्याचं कारण त्यांचं मीटिंग पिरियड चालू आहे. तिसरं कारण की ऊसतोड चालू आहे आणि तुम्ही पाहिलं असेल की शेजारीच ऊस पण होता आणि विहिरीच्या तिथं भरपूर झाडं होती. तुम्ही व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल, भरपूर अडचण होती आणि बक्षाच्या शोधात किंवा बक्षाचा पाठलाग करीत असताना हा साप त्या विहिरीमध्ये पडला होता. मालकाने जर ठरवलं असतं तर त्याला मारलं पण असतं, पण इथल्या सर्व ग्रामस्थांनी, बंटी शेठ जगताप असतील, सर्व ग्रामस्थ असतील, यांनी सर्वांनी ठरवलं होतं की ह्या सापाला, वन्य प्राण्याला जीवदान द्यायचंय आणि आज खरं तर ह्यांच्यामुळे ह्या सापाला जीवदान भेटलंय. जुन्या काळातली विहिरीचं बांधकाम आहे, त्याला कट साईडने किनार वगैरे काहीच नाही, साईडला झाडं वगैरे आहेत आणि जमीन लेवल आहे, त्याच्यामुळे हा साप बक्षाच्या शोधात त्या ठिकाणी गेला होता. आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना आवाहन करतोय की सर्प दिसल्यानंतर घाबरून न जाता जवळ जे सर्पमित्र आहेत ती येईपर्यंत त्याच्यावर लक्ष ठेवा. तर ह्या माने कुटुंबाच्या वतीने ह्या सापाला जीवदान भेटलेलं आहे. पकडलेल्या सापात लांबी साधारण 3.5 ते 4 साईज असेल अंदाजे. तुम्ही पाहू शकता की त्याच्या अंगावर अंडाकृती नक्षी आहे आणि एकदम ॲग्रेसिव्ह आहे आणि तुम्ही आवाज पण पाहू शकता की कुकरच्या शिट्टीसारखा हा आवाज काढतोय. आणि ह्या सापाचं 99% राहणीमान ऊसामध्ये असतं. आणि तुम्ही मित्रांनो पाहिलं, व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल की हा ऊसामध्ये ऊस शेजारी होता, तर ह्याला पकडण्यात आपल्यात यश आलंय. तर ह्या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना उत्सुकता लागली होती की 2-3 तासानंतर हा साप बाहेर काढण्यात यश आले आपल्या रेस्क्यू टीमला. या रेस्क्यू टीममध्ये सगळ्यात महत्त्वाचं श्रेय गेला गणेश बावीस सर्पमित्र गणेश कळसकर असतील, दीपक सर असतील, गणेश आयवळे सर असतील, काष्टीचे सर्पमित्र अमोल पाटोळे असतील, यांचं पण सहकार्य लाभलं. या ठिकाणी सर्व ग्रामस्थांचं आमच्या निसर्ग सेवेकरी संस्था शिरूरच्या वतीने हार्दिक स्वागत, कारण त्यांच्यामुळे ह्या सापाला जीवदान भेटले. तर मित्रांनो, त्यांच्याकडून जाणून घेऊया. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहेत काष्टीतले सागर शेठ माने. तर सुरुवातीला त्यांनी साप पाहिला होता.
सकाळी 11 ते 12च्या सुमारात विहिरीवरती मोटर पंप चालू करण्यासाठी गेलो होतो. तर विहिरीच्या पाण्यात एक सर्प आढळून आल्यामुळं त्याला ठरवलं की त्याला मारायचं नाही, काही नाही, की सर्पमित्राला मी फोन केला. सर्पमित्र पण आले येथे, त्यांनी त्यांना पकडण्याची भरपूर कोशिश केली. त्यांना तो पकडण्यात यश आलेलं आहे आणि त्यांनी तो व्यवस्थितपणे पकडून ठेवलेला आहे.
ओके.
मी आज शेजारील आमचे माने ईश्वर शेठ माने यांच्या विहिरीमध्ये एक घोणस प्रकारचा साप पडलेला असताना त्यांचे चिरंजीव बापूसाहेब माने हे सकाळी मोटर चालू करण्यास गेले असताना त्यांना विहिरीमध्ये एक वळवळ करणारा असा एक प्राणी दिसला आणि त्याच्यानंतर त्यांनी लगेच माझ्याकडं आल्याच्यानंतर मला म्हटले, बुवा विहिरीमध्ये एक अजगर किंवा साप असा दिसल्यासारखा झालेला आहे मला. तर मी त्यांना सांगितलं की बुवा आपले तांदळेचे अतिशय उत्कृष्ट असे प्रकारचे कळसकर सर आहे, त्यांना त्यांनी फोन करून बोलवून घेण्यात आलेला आहे. आणि त्या फोन केल्याच्या नंतर एक 15 ते 20 मिनिटामध्ये सर या ठिकाणी हजर झालेले आहेत. त्याच्यामुळं त्यांच्या 1.5 ते 2 तासामध्ये अतिशय कसरतीच्या स्वरूपामध्ये त्यांनी असा हा सर्प बाहेर काढलेला आहे. त्याच्यामुळं त्यांना वेळोवेळी आम्ही फोन केल्याच्या नंतर ते अतिशय तात्काळ या ठिकाणी हजर राहतात. त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं आणि सर्पविषयी जी माहिती आहे, जे मनामधली शेतकऱ्याच्या मना, आमच्या सर्वांच्या मना असा आत्मविश्वास त्यांनी आमच्यातला जागरूक केल्यामुळं मी त्यांचं मनस्यपूर्वक एकदा आभार मानतो आणि असंच वेळोवेळी आम्हाला सहकार्य करत जावा.
धन्यवाद बंटी शेठ. तर ह्या ठिकाणी काष्टी ग्रामस्थांचं पण धन्यवाद आमच्या संस्थेमार्फत, कारण काष्टीमध्ये कोणत्या वाडी वस्तीने किंवा प्रॉपर गावामध्ये जरी सर्प दिसला किंवा कुठं असेल तर लोक ग्रामस्थ ह्या ठिकाणी त्याला न मारता सर्पमित्राच्या साहाय्याने जीवदान देतात. तर पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून धन्यवाद.